अंतरवाली येथून निघालेली मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची पायी यात्रा पंचवीस जानेवारी रोजी सकाळी लोणावळा येथून पनवेलला निघणार आहे. पनवेल येथे दुपारी अंदाजे दोन लाख बांधवांच्या दुपारची जेवणाची व्यवस्था रायगड जिल्ह्यात असल्याने जिल्ह्यात सर्वत्र नियोजन सुरू आहे. कर्जत तालुक्यातून एक लाख भाकरी देण्याची जबाबदारी मराठा समन्वयक यांनी घेतली असून गावागावातून भाकरी जमा करणार असल्याचे समन्वयक यांनी सांगितले आहे.
आज मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अंतिम लढाईसाठी आंतरवाली सराटीतून पायी निघालेले आहेत आणि सव्वीस तारखेला ते मुंबई येथे आझाद मैदानाला येणार आहेत आणि तिथे आमरण उपोषण करणार आहेत. पण रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचं पंचवीस तारखेला दुपारी आगमन होणार आहे बारा वाजता आणि तिथे येणाऱ्या महाराष्ट्रातले जेवढे बांधव येणार आहेत त्या बांधवांची भोजनाची व्यवस्था रायगड जिल्ह्याला करायची आणि म्हणून आम्ही कालपासून रायगड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात जाऊन, म्हणजे काल पनवेल येथे बैठक झाली, शहरांमध्ये बैठक झाली, आज सुधागड पालीला सकाळी दुपारी बैठक झाली, आता कर्जत येथे होत आहे, सहा वाजता खालापूरला होणार आहे. प्रत्येक तालुक्यातून म्हणजे कर्जत तालुक्यातून एक लाख लोकांची व्यवस्था होणार आहे, खालापूर तालुक्यातून एक लाख लोकांची व्यवस्था होणार आहे, पनवेल तालुक्यातून जवळजवळ आम्ही दोन लाख लोकांची व्यवस्था करतोय आणि इतर म्हणजे येणारा जो बांधव आहे त्यांना आम्ही एक दोन भाकरी तरी, कारण आमच्या माय भगिनी स्वतः भाकरी बनवून देणार आहेत, कारण आमच्या मराठा समाजाचे बांधव ज्यावेळेस महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून मुंबईला जायला येत आहेत तर आम्ही आमच्या प्रत्येक गावातून प्रत्येक घरातून दहा भाकरी आणि चटणी अशी आम्ही आमच्या बांधवाला देणार आहोत. आणि पुढे सव्वीस पंचवीस तारखेला संध्याकाळी वाशी येथे तिथे मुक्काम आहे आणि सव्वीस तारखेला ते मुंबईकडे निघणार आहेत, तर मुंबईला सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत चालत जाणार आहोत. एक मराठा. आणि या निमित्ताने मनोज जरांगे पाटील जेव्हा लोणावळ्याला चोवीस तारखेला मुक्काम येणार आहेत तर रायगड जिल्ह्यातील आणि नवी मुंबईतील सर्व बांधवांनी त्यांना घ्यायला लोणावळा येथे जायचं आहे. लोणावळ्याला त्यांना सोबत घेऊन आपण पनवेलला त्यांना दुपारी जेवण द्यायचं आहे आणि त्यांना वाशी येथे मुक्कामी सोडायचं आहे. आणि म्हणून या निमित्ताने पुन्हा एकदा या रायगड जिल्ह्याने आजपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये महाराष्ट्रामध्ये एक नंबरला राहिलेला आहे आणि शेवटची संधी आता अंतिम टप्प्याची लढाई आहे, तर आपण प्रत्येक घराघरातून मराठ्यांनी एक दिवस कामाला कुणी जायचं नाही, व्यवसाय करायचा नाही. मनोज जरांगे पाटील जर का आपल्या जीवाची बाजी मराठा समाजासाठी लावतात तर आपण सुद्धा आपला एक दिवस पंचवीस तारखेला सकाळी आठ वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत त्याच्यासोबत राहायचं आहे आणि सव्वीस तारखेला आपण जायचं आहे. प्रत्येक घरातून माझ्या माय भगिनीला विनंती आहे या निमित्ताने आपण स्वतःच्या हाताने दहा भाकरी आपल्या बनवून द्या आणि आपण स्वतः तिथे येऊन आपल्या हाताने आपल्या बांधवांना आपण प्रत्येक ग्रामस्थांनी तिथे वाटप करायचं आहे. अंतिम टप्प्यात जी लढाई आलेली आहे आणि खरोखरच मनोज जरांगे पाटील ज्याप्रमाणे जीवाची बाजी लावतात, आपण रायगडवासियांनी पंचवीस तारखेला सहकुटुंब तिथे उपस्थित राहायचं आणि सव्वीस तारखेला आमरण उपोषणाला आपण त्यांच्यासोबत राहायचं.
आज कर्जत तालुक्यात बैठक झाली, कशा प्रकारे नियोजन कर्जत तालुक्याने घेतलेले आहे?
निश्चितच कर्जत तालुक्यात बैठक झाल्याच्या नंतर आम्ही प्रत्येक पंचायत समिती वॉर्ड वाईज इथे आढावा घेतलेला आहे. प्रत्येक पंचायत समिती वॉर्ड वाईज प्रत्येकाने कोणी दहा हजार भाकरीची, कोणी पंचवीस हजार भाकरीची, कोणी दहा हजार पॅकेट पुलावची अशी व्यवस्था घेतलेली आहे. म्हणजे आता आम्ही ज्या सोबत आज प्रत्येक आमचे समन्वयक आहेत, प्रमुख इथे पदाधिकारी आहेत, तर एक लाख लोकांची व्यवस्था इथे दहा मिनिटात झालेली आहे. कदाचित ती वाढू शकते, कारण कर्जत तालुका मोठा तालुका आहे आणि इथे नेहमीच मराठा समाजासाठी कर्जत तालुका रायगड जिल्ह्यामध्ये हिरिरीने भाग घेतलेला आहे. त्यामुळे एक लाख लोकांची व्यवस्था आता इथे झालेली आहे. मला वाटते दोन लाख लोकांची व्यवस्था सुद्धा कर्जत तालुका करेल ही माझी अपेक्षा आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.